मार्फत चिठ्ठी काढलेली आहे आणि ती जात आहे यास आई गावदेवी माळसाई माळसा साकुरे विशाल दिघे विशाल दिघे.
बाईक तीन हजार ते वीस हजार पर्यंत.
तीन हजार ते वीस हजाराची एकच चिठ्ठी ना. चला
यांना साईडला करा.
हा संबोधन.
पहिले भरू दे यार.
यस, यानंतर लक्ष द्या,
यांना बक्षीस पण बाईक आहे ना, एकच आहे ना?
यांना सुद्धा एक बाईक आहे. एकवीस हजार ते पन्नास हजारापर्यंत बैलगाडा मालकांची चिठ्ठी आपण काढतोय आणि त्याच्या ज्या चिठ्ठ्या आहेत त्या एवढ्या आहेत, त्यातून एक चिठ्ठी हा छोटा चिमुकला काढणार आहे आणि ते नाव आपल्या समोर जाहीर होत आहे. ते नाव आहे, मिक्स करा आणि चिठ्ठी काढली जात आहे. एकवीस ते पन्नास हजारापर्यंत खेळलेल्या बैलगाडी मालकांची ही एक चिठ्ठी लकी ड्रॉच्या माध्यमातून, याला पण बाईक आहे ना, बाईक मिळणार आहे आणि नाव आहे जय सावराई प्रसन्न.
राजाला भेटले.
थांबा ना एक मिनिट.
प्रणव राजेश वाकडे.
जय सावराई प्रसन्न कुमार प्रणव राजेश वाकडे विराज इंटरप्राइजेस एक भिवंडी बाईक एकवीस ते पन्नास हजार. पुढचं बक्षीस आहे.
पुढचं कुठला घ्यायचंय?
पुढचा बोला.
एक एक गोंडा,
एक होंडा ना,
विजय आहे का? विजय, विजय काय आहे बघ ते, काय आहे बघ ना. हा विजय आहे. अलाउन्स कर, अलाउन्स कर.
एक होंडा विजयी यातील एक चिठ्ठी काढली जाईल.
याला बाईक आहे का?
याला पण बाईक, क्या बात आहे. जगन शेठ पाटील आयोजक. हा मुलांनी काढली, हरकत नाही. एक होंडा विजयी मालकाची नाव आहे
साजत राऊत पटेल
साजत राऊत पटेल.
सर्जेत रफेक पटेल खैरणे. एक होंडा.
हे चिठ्ठी दे नी. थांब ना बाई. हा चिठ्ठी जमा करून ठेवा, लिहून ठेवा.
परत कोणी क्लेम करायला नको. तिन्ही चिठ्ठ्या हा नाव देताना
या तू ना, तू धरून ठेवा का आता. आता बोल, आता बोल काय आहे? थांबा एक मिनिट, एक मिनिट बोल आता काय आहे? एक गोंडा झाला ना, आबा तो बाहेर कर ना.
सकाळी नाव ते दोन वेळा जिंकणार.
हा
एक गोंड्याची हरलेली कारण लगेच मग असेल बघ ना, एक गोंडा हरलेली बघा.
ठीक आहे, एक गोंडा हरलेली.
हे आहे का फ्रीज आहे, एक गोंडा हरलेली फ्रीज.
घे रे एक काढ. फिरवा फिरवा फिरवा.
थांबा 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 ना, त्यांना पुकरू दे.
एक गोंडा हरलेली त्यांना मिळणार आहे फ्रीज. काढ एक चिठ्ठी. एक गोंडामध्ये हरलेले आहे का हरलेले मालक, त्यांना बक्षीस आहे फ्रीज. फ्रीज कोणाला भेटत बघू.
नाना ग्रुप सोर.
सुभाष शेठ सुभाष शेठ सुभाष शेठ
सुभाष शेठ नाना ग्रुप भिवंडी सोर.
सोर.
त्याला देऊन टाका, देऊन टाका.
लिहून ठेव, लिहून ठेव, लिहून ठेव,
लिहून ठेवा, लिहून फ्रीज का फ्रीज?
फ्रीज दिलेले. ओके चला नंतर
सकाळी नऊ ते काय तुमचा पुढचा?
ते सकाळी नऊ ते दोन.
हा, ज्या गाड्या मैदानामध्ये सकाळी नऊ ते बारा पर्यंत ज्या मैदाना पडल्या त्या गाड्यांसाठी लकी ड्रॉ ठेवला आपण.
काय बक्षीस आहे? बस
थांब थांब थांब, बोलू दे त्याला,
बाईक आहे.
भाई काय
तू बोल ना पहिले.
नऊ ते दोन ना बारा वाजेपर्यंत ज्या बैलगाड्या पळालेल्या आहेत, खेळलेल्या आहेत त्यांच्यासाठी
काढा
हे विजयसाठी, विजय ना
विजयी मालकांसाठी एक चिठ्ठी काढून त्यांना मिळणार आहे एक बाईक.
एक बाईक नऊ ते बारा, बारा ते नऊ ते बारा पर्यंत.
नऊ ते बारा मधील एक बाईक आहे विजयी.
तशी नका, याच्यातली मिक्स करा आणि चिठ्ठ्या चिट मिक्स करू दे एक मिनिट.
नाही नाही, झाली आता ती झाली, उचलली शेठ.
अरे
नाही ना, एक मिनिट थांबा ना काका, समोर आणि मिक्स करा चिठ्ठ्या.
डायरेक्ट नका उचलू.
डायरेक्ट नका.
नऊ ते बारा यामध्ये पळालेल्या विजयी गाड्यातील लकी ड्रॉ नंबर आहे त्यांना मिळणार आहे बाईक.
किशोर अनंता पाटील कोलिवली.
किशोर अनंता पाटील कोलिवली.
बोनिवली का कोनिवली?
बोनिवली, बोनिवली,
कोलिवली लिहिले, कोलिवली
नाव तोच आहे का?
कोलिवली लिहिले तुम्ही यार, कोणी लिहिले ना,
कोलिवली लिवले.
बोलिवली तो
कोलिवली आहे का? ओके ठीक आहे,
बोनिवली, बोनिवली करते.
ठीक आहे, तोच आहे ना नाव.
चला पुढचा.
आता लिहो झाला आता. आता
अरे जरा मागे सरका ना, अरे लोड कमी करा ना, लोड कमी करा.
हे काय?
नाही, तुमचे आहेत त्या पाच.
हा हा,
नाही, ते दोन गोंडा हरलेले ते काढायला लागे एक बाईक, नंतर ते काढा.
आपल्या कमी खावा लागेल.
याचा कुठला घेतो?
सुट्टी मेकर, सुट्टी मेकर
दोन गोंडा हरलेले
सुट्टी मेकर अनाऊन्स कर.
म्हणजे काही काय?
तुम्ही घ्या फक्त बोला.
फ्री फ्री
सुट्टी मेकर
दे इकडे, मी बोलतो.
सुट्टी मेकर याला मिळणार आहे बक्षीस फ्रीज आणि एक चिठ्ठी काढायची आहे फक्त, एक एक सुट्टी मेकरला मिळणार आहे एक फ्रीज, एकच चिठ्ठी भरत पाटील साहेबांच्या शुभ हस्ते.
विनर
निलेश
निलेश पवार.
Nilesh Pawar, D S P Nilesh Pawar.
हे घे, हे त्या टाक बॉटल मध्ये टाक.
टाका खाली.
आता कुठला घेतो? ड्रायव्हरांचं.
ड्रायव्हर
ड्रायव्हरांचा घे, ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हरचा घे, ड्रायव्हर.
पुढील बक्षीस आहे ड्रायव्हरसाठी एक चिठ्ठी यांना मिळणार आहे.
फ्रीज ना, फ्रीज फ्रीज आहे ना?
ड्रायव्हरला फ्रीज आहे ना, फ्रीज ना, फ्रीज ना, ओके. ड्रायव्हरला मिळणारे फ्रीज आहे. ड्रायव्हर आहे चेतन सतीश ठेकाळकर, मुक्काम पारगाव पनवेल, सभासद क्रमांक सव्वीस.
येऊ सर. तो असल नसेल नाव लिहून ठेवतो,
आहे का तो?
हा
नाव लिहून ठेवतो. तो असल नसेल लफडा नको. त्याचं नाव लिहू, ड्रायव्हरचं नाव लिहू.
तो लास्ट लाव, तो मोठा नंतर काढला शेवटला.
दोन गोंडे हरलेल्यांचे असेल ना एक.
दोन दोन ड्रायव्हर.
दोन गंडा हरवले का? किती चिठ्ठे आहेत?
मी काय बोलतो ऐका ना, या महत्वाच्या गाड्यात या शेवटला ठेवा, ते छोटा आहे तो टाकून घ्या ना.
नाही नाही, ही काढून घे ना. नाही, ही
दोन मिनिटं थांबा ना शशी भाऊ.
हो दे, हो दे.
बरोबर आहे.
दोन गोंडा हरलेले ना.
हा
लिहून ठेवा दादा.
बक्षीस काय?
बाईक
बाईक आहे.
बाईक आहे.
दोन गोंडे हरलेला ना बाईक.
दोन गोंडा हरलेल्याला बाईक आहे.
दोन गुंडे हरलेल्यांना बाईक आहे. चिठ्ठ्या कमीच आहेत, एकूण चिठ्ठ्या आहेत फक्त पाच आणि एक चिठ्ठी उचलली गेलेली आहे. त्याचं नाव आहे
त्याचं नाव आहे जय जोडी. जोडी काय?
नेहा शामदास.
जय छोटी प्रसंग नेवा शमशेद दलवी देवरुंग.
देवरो.
बाईक लागली, क्या बात आहे.
लिहून ठेवा, ते लिहून टाका लगेच.
दोन गोंडे आहेत, फोर व्हीलर आहे.
जिंकले नाही, विजयी. दोन गुंडा विजयी, विजय मल्हार आहे.
फोर व्हीलर ना?
तू काढ ना, तू काढ.
एकूण पाच चिठ्ठ्या आहेत आणि एका मिळणार आहे फोर व्हीलर कार क्वीड कंपनीची आणि तिचं नाव आहे, सर सांगा तुम्हीच,
दे इकडे.
परशुराम नारायण भोईर.
परशुराम नारायण भोईर शीळ.
परत बोला एकदा अजून त्याचं नाव जरा. पुकारा, पुकारा जोरात.
परशुराम नारायण भोईर शिरगाव.
परत एकदा बोला.
दोन गुंडा विजय शिरगाव बदलापूर शीळ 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 पनवेल पनवेल शीळ पनवेल. कैलासवासी परशुराम नारायण भोईर यांच्या हा क्या बात आहे.
नंतर बोलू. आपला
यांचा बैल देखील तीसगाव शंकर. वा वा, आपला आपला बाकी आहे.
ए थांब जरा आता.
हा आता
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. समालोचकांचा एक फीस बाकी आहे ना.
हो.
समालोचक थांबा. तुम्ही आठ वाजता आले, बारा घंटे आले.
जगन दादा.
शशी
मनोहर तरे
शशिकांत केने.
शशिकांत केने, शशिकांत केने. वा लकी आहे. सकाळी आले ना, मी पण आलेलो. लकी माझी नाही तुझे.
कुणी लकडा गेला.